माजी आमदार दिलीप माने यांनी बुधवारी दक्षिण आणि उत्तर आणि शहरातील आपल्या समर्थकासह माजी आमदार दिलीप माने यांनी बुधवारी दक्षिण आणि उत्तर तालुका आणि शहरातील आपल्या समर्थक कार्यकर्त्यांच्या बैठकीतून काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या दोन तीन दिवसात त्यांचा मुंबईमध्ये प्रवेश होणार आहे. माने यांच्या या निर्णयामुळे काँग्रेस लोकसभा निवडणुकीत तर मानेंना सोलापूर दक्षिण विधानसभेला उमेदवारीचा फायदा होऊ शकतो. दोन्ही बैठकीत माने यांनी देशाच्या व राज्याच्या राजकारणावर काही होऊ पण काँग्रेसच्या बरोबर राहून क्रांती घडवूया असे सूचक वक्तव्य केल्याने दिलीप माने शंभर टक्के पुन्हा काँग्रेसमध्ये जाणार असं निश्चित झालं आहे.
दादांबरोबर काम केलेले, दादांचे सहकारी, आमचे सहकारी, एवढं एकच म्हणत होते मागचे चार वर्षे, आपला काय निर्णय, कशाचं काय सांगत नव्हते, कशाचं विचारत पण नव्हते, एवढंच बसणार, गप्पा मारणार, चहा वगैरे घेणार, सगळं जेवण वगैरे करणार, आपला काय निर्णय. अरे कशाचा निर्णय, बघितला का किती घडामोडी झाल्या चार वर्षामध्ये. आपण हे दोन महिन्यामागे किंवा दोन वर्षामागे, एक वर्षामागे निर्णय घेतला असता, लोकांना वाटलं असतं मालक मालक सारखं पलटी मारते टाकलं असतं. पण मी मला आता काही लोकांनी सांगितलं की माझ्याजवळचे राहिलेल्या लोकांनी सांगितलं, आमच्या पत्रकार बांधवांनी पण सांगितलं की राजकारण समजत असतंय, पण ग्रामीण भागामध्ये आपलं सोशल मीडियावर, फेसबुकवर, व्हॉट्सअपवर, जिल्ह्यातल्या शेजारच्या तालुक्यातल्या राजकारणावर तुम्हाला वाटतं आपलं मालक हे काय तर करावं, आपले मानेसाहेब काय तर करावं, या भावनेने तुम्ही विचारता. तुमची भावना असं विचारताना माझं मन भरून येतं त्यावेळेला सुद्धा की मालक आप तुमची काय भूमिका मला कोण विचारलं नाही, आपली काय भूमिका ह्याच्यामध्ये फरक आहे, आपली काय भूमिका घेणार हे विचारत असताना मला खूप छान वाटतं. तुम्ही तोंडावर विचारलं ना त्यावेळेला माझं रिॲक्शन नसते, माझ्या तोंडावर हावभाव नसतंय, पण एक मनात वाचतं की माणूस माझी किती काळजी करत असतो, किती माझ्यावर प्रेम आणि कशासाठी विचारतंय की मालक कुठल्या तर पदावर व्हावा, मालक परत एकदा आमदार व्हावा, हीच तुमची सगळ्याची इच्छा असते. मी आयुष्यात असं कधी विसरणार नाही हे तुम्हाला मी सांगतो. अतिशय भावनिक गोष्ट आहे. पण महाराष्ट्रात राजकारणात फिरत असताना जी राजकारणात उलाढाल करणारी माणसं आहेत तीच माझी नेते, तीच माझी मित्र आहेत. सगळ्या पक्षात आहे, सगळ्याचं सगळं समजत असतं, सगळ्याचं ऐकून घेतो, कुणालाच सांगत नाही. आज तुम्हाला पण सांगत नाही, उगाच तुम्हाला वाटतं लगेच सांगतो, असं कसं सांगेल.
आज मीटिंग वेगळ्यासाठी बोलवलाय, तुम्ही माझा आमदाराच्या प्रचाराला शुभारंभ केला. एकादश आहे आज दिवस, आजचा आज चांगला दिवस आहे. आमचं माऊली येऊन भाषण केले की तुम्हीच माझा विठुराया. म्हणजे ही योगायोग सगळ्या गोष्टी असते. तर आम्हाला माहित नव्हतं एकादश आहे. मी बघा एकादश आहे म्हणताना मी जेवण कॅन्सल करून टाकलं, जेवायलाच नको म्हणलं. लोक पालखीने चालले, जेवणाचं कशाला करू, मग थोडी खिचडी करा म्हणून सांगितलं, दोन केळी खिचडी आणा. महाराष्ट्रात राजकारण असताना आमच्या बरोबरचे सहकारी दक्षिण सोलापूर तालुक्यातले, उत्तर सोलापूर तालुक्यातले काही नेते मंडळी जे ऍक्टिव्ह लोक काम करतात ते माझ्या जवळ असतात. काही वेळेला माझ्यावर मुंबईला येतात, काही वेळेला माझ्यावर दिल्लीला येतात, काही वेळेला पुण्याला जातात, काही वेळेला बारामतीला माझ्यावर येतात, काही वेळेला मुंबईला जातो आम्ही. त्यावेळेला त्यांनी बघतात की मालकाचं कुठल्या पक्षाच्या कुठल्या लोकांबरोबर ह्यांचं चांगलं आहे. त्यांना आल्यावर वाटतं हे मालकाच्या जवळच आहे, सगळ्या पक्षातल्या लोकांना वाटतं. कारण की आपण चांगलं राहतो राजकारणा वेळी फक्त राजकारण करतो, इतर वेळेला आपण राजकारण करत नाही. आता आमचं शिरू पाटील सांगितले की माझ्या वडिलाला तीन वाजता मला फोन आला. त्यांचा फोन आल्यावर मी घाबरलो, ह्यांनी ऍक्सिडेंट झाला का, कुत्रा आडवा आला गाडीच्या, का भांडणं केले. म्हणजे बघा रात्री फोन आल्यावर माणूस उभं फोन करत नाही. आपल्या तालुक्यातले लोक दहा अकरा वाजेपर्यंत स्पीकर ऑन करून त्यांचे झोपले म्हणजे मग बंद करून टाकले. पण ह्यांनी एवढं तीन वाजता मी फोन उचलला, असंच झालंय, माझ्या वडिलाला छातीला मशीन आहे, पहाटे तीनला दिवसाने. आणि मी म्हणलो एक मिनिट थांबा, मी फोन माझं चोवीस तास चालूच असतं माझं. मी सांगितलं असं असं दोन मिनिटात चालू कर. परत मला फोन आला पाच मिनिटात. खरं त्यांचा फोन लागत बी नाही आणि त्यांचं येत बी नाही कधी. त्या दिवशी कसं काय लागलं कोणाला ठाऊक, पण त्यांचा आला मला, त्यांचं येतंय, त्यांचं त्यांच्या फोनला त्यांनी काय तर सेटिंग केले, आपला फोनच जात नाही. आत्ताच आता लावा फोन जात लागतंय का बघा. मी फोन लावला आणि त्यांनीच फोन केले मला, आला लाईट आली, लाईट आली. आपण राजकारण करत नाही, आपण मित्रत्वाचं नातं, भावाचं नातं, बहिणीचं नातं, अशा पद्धतीनं आपण राजकारण करत आलो आपण.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.